नमस्कार, B ten News मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत. श्रावण मास निमित्ताने बेडग, तालुका मिरज येथे जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे कामगार मंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या संकल्पनेतून मिरज तालुका स्तरावर भव्य संगीत व एकतारी भजनाच्या स्पर्धा सोमवारी दोन सप्टेंबर रोजी आयोजित करण्यात आल्या होत्या. यावेळी परमपूज्य श्री शिवदेव स्वामीजी, ह भ प सद्गुरू बाळनाथ महाराज, सौ सुमनताई खाडे, सुशांतदादा खाडे, धनंजय कुलकर्णी, रवींद्र मोरे, विक्रम पाटील, सरपंच उमेश पाटील, गजेंद्र कुल्लोळी, अण्णा रसाळ, राजू माने, रोहित तांबडे, अजित साळुंखे, स्वागत साळुंखे, सुहास पाटील, अभिजित गौराजे प्रमुख उपस्थिती होते. मोठ्या उत्साहात या स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धेत प्रथम क्रमांकाचे बक्षीस अकरा हजार एकशे अकरा रुपये माता संतुबाई एकतारी भजनी मंडळ काननवाडी व श्री विठ्ठल संगीत भजनी मंडळ नागरगोजेवाडी बेडग यांना मिळाले. तर द्वितीय क्रमांकाचे बक्षीस सात हजार एक रुपये मोरेश्वर एकतारी भजनी मंडळ खंडेराजुरी व शिवशक्ती संगीत भजनी मंडळ भोसे यांना मिळाले. तसेच तृतीय क्रमांकाचे बक्षीस पाच हजार एक रुपये श्रीकृष्ण एकतारी भजनी मंडळ बेडग व जय हनुमान एकतारी भजनी मंडळ मिरज यांना मिळाले. उत्तेजनार्थ क्रमांक बक्षीस तीन हजार एक रुपये बाल अवधूत भजनी मंडळ तुंग, संत बाळूमामा एकतारी भजनी मंडळ नरवाड यांना मिळाले. यावेळी भजन रसिकांची मोठी गर्दी होती.
हे तुळशीची माळ आज मी गौरी गणेशास वाहिली. हे तुळशीची माळ आज मी गौरी गणेशास वाहिली. सख्या विठ्ठलासाठी आज पंढरी ती पाहिली. आ, मना चल चल चल, अरे चल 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 संताच्या बागेत फुलली फुलली बागे हृदयात.